लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रम येथे निखिल भैय्या ढेपले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी निखिल भैयास शाल श्रीफळ देऊन त्याचा आश्रमातर्फे सत्कार करण्यात आला. आश्रमाच्या वतीने निखिलचे औक्षण करण्यात आले. साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच मुलांना मिठाई वाटण्यात आली. आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ, आश्रमीय व्यवस्थापिका संचालिका संगीता गुंजाळ, दुर्गा गुंजाळ आणि उपस्थितांनी निखिल भैयावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आमचा आश्रमाचा कैवारी रोहित दादा जगताप की आश्रमासाठी अहोरात्र झटत असतो. अशा आमच्या रोहित दादाचाही हा वाढदिवस या ठिकाणी आणला. कालच फोन केला की आपल्या इथे एक कार्यक्रम आहे आणि अगदी म्हणून मी दादा तुला काय देऊ इच्छितो, निखिल दादा तुला काय देऊ इच्छितो, परंतु मी हेच महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, त्याचप्रमाणे चांदवडची रेणुका माता, सप्तशृंगीची सप्तशृंगी माता यांच्या चरणात मस्तक होऊन सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुझं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाऊन तुझ्या हातातून देश सेवा, गोरगरिबांची सेवा, रडलेल्या गांजलेल्यांची सेवा घडो आणि सदैव तू हसतमुख राहून सूर्याप्रमाणे चमकत राहावा, चंद्राप्रमाणे तळपत राहून सदैव तुझ्या हातातून आईवडिलांची सेवा घडावा, एवढेच मी तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला शुभेच्छा देतो आणि तू कायमस्वरूपी आरोग्य राहावा हीच वाढदिवसानिमित्त अनंत कोटी शुभेच्छा व अनंत कोटी आशीर्वाद. जय जनार्दन, जय बाबाजी.
आज निखिल ढेपले यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त ते आश्रमात आले. या अनाथ मुलांचा विचार करून येथे आले. त्यांचे विचार खूप चांगले. त्यांनी म्हणजे वाढदिवसाला इतर कुठेही खर्च करण्यापेक्षा, वायफळ खर्च करण्यापेक्षा आपण या मुलांसाठी काहीतरी करूया. त्यांनी मुलांसाठी खोबरे तेल, साबणी वगैरे आणि फळं आणलेली आहे. त्यांचं असंच या आश्रमावर प्रेम राहून द्यावं आणि वाढदिवसाचे त्यांना मी शुभेच्छा देते.
की निखिल भाऊंना आई भवानी उदंड आयुष्य देवो.
रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. अच्युतं केशव विष्णुहरि सत्यं जनार्दन नमः. असनारायण क्लेयमेकम् अष्टकं न शुभं कृष्ण कृष्ण हरि दुःखनाशाय महादेवा. श्रीहरि पापनाशाय गोविंद मोक्षदायकं. चाड बोलप गुरुरमूर्ती पूजा बोलप गुरुपा पत्र बोलप गुरुराख्य मोक्ष मौलम गुरुपा पूजा सत्यपत्र सत्य सत्येक परपरा अतेताशरब्राशी तमेश्वर बाबा तस्मा कार्य नमा. रक्षी रक्षी महेश्वर रक्षी रक्षी जनेश्वरा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. निखिल दादाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर् साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री जनार्दनाय नमः. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत पवन पवित्र ही महाराष्ट्रभूमी, त्यात तुमचा आमचा जन्म झाला हेच मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रम या ठिकाणी निखिल दादा ढेपले यांचा वाढदिवस उत्सवात साजरा होत आहे आणि त्यांनी आपल्या आश्रमातल्या विद्यार्थ्यांना खोबरेल तेल, संतूर साबण आणि बाकीचं मिठाई ते आणलं. एवढे बोलून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांचा वाढदिवसानिमित्त आज आम्ही लासलगावला या अनाथ मुलांसाठी काही फळं, काही तेल बाटली वगैरे काही आणलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुमचे निखिल दादाचे जाहीर आभार मानतो.
आम्ही चांदवडचे सर्व मित्रपरिवार आज निखिल भैया ढेपले यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या अनाथ आश्रमात आलो, कारण की ज्या मुलांना कोणीच नाही त्यांच्यासाठी आपण उभे राहावे असे आम्हाला वाटले आणि आज या ठिकाणी आम्ही त्यांना काही शालेय वस्तू तसेच खाद्यपदार्थ घेऊन त्यांच्या मदतीसाठी आलोय.
या प्रसंगी आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ, व्यवस्थापिका संचालिका संगीता गुंजाळ, संगीता सोनवणे, चांदवड मित्र परिवार दत्तू ढेपले, नगरसेवक गणेशदादा पारवे, रोहित खांगळ, योगेश अहिराव, पप्पू महाले, सनी क्षीरसागर, कृष्णा रेड्डी, अभि हार्वे, रोहित जगताप, श्रीकांत कोतवाल, ओम गोसावी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.